नमस्कार शेतकरी बंधूंनो, @indianfarmer123 या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज दिनांक 22/12/2023 वार शुक्रवार रोजी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत दाखल झालेल्या लाल व उन्हाळ कांद्याच्या बाजारभावाबद्दल तसेच त्याच्या आवकेबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. आज दिनांक 22 डिसेंबर 2023 वार शुक्रवार रोजी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सुमारे 422 नगातून लाल आणि उन्हाळ कांद्याची आवक झाली. यात लाल कांदा हा 412 नगातून आला, तर उन्हाळा कांदा हा 10 नगातून आला. यात सुमारे 7500 क्विंटल कांद्याची आवक झाली. तर लाल कांद्यास कमीत कमी भाव हा 800 रुपये, जास्तीत जास्त भाव हा 2051 रुपये आणि सरासरी भाव हा 1850 रुपये याप्रमाणे मिळाला. तसेच लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत उन्हाळी कांद्याला कमीत कमी भाव हा 900 रुपये, जास्तीत जास्त भाव हा 2030 रुपये आणि सरासरी भाव हा 1800 रुपये याप्रमाणे मिळाला. तसेच आजचे कांद्याचे दर हे दररोजच्या प्रमाणे स्थिर होते. तर अशाच प्रकारच्या दररोजच्या कांद्याच्या भावांच्या अपडेटसाठी आपण @indianfarmer123 या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व बाजारभावाबद्दल माहिती आवडल्यास इतर शेतकरी बांधवांपर्यंत ती नक्की शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.